शिर्डीचं सुद्धा मतदान असेल. उद्या बहुतांश बऱ्याच क्रीम जागा ज्या ठिकाणी आहेत, मग ते शिरूर असेल किंवा अजून कुठली असेल, या ठिकाणचं मतदान. आणि आजची रात्र म्हणजे पैसे वाटण्याची रात्र. पुण्यात तर पैसे वाटायला सुरू झाले, पाकिटं सापडली. सहकार नगर पोलीस स्टेशन समोर आता नुसता धिंगाणा सुरू आहे, कारण पुण्याचे जे उमेदवार आहेत काँग्रेसचे, आपल्या महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे रवींद्र धंगेकर यांनी नितीन कदम जे तिथले NCPचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून जे काही म्हणजे पैसे वाटप कुठं चालले होते त्यांनी लक्ष ठेवलं आणि सगळे पुरावे असताना सुद्धा गेली 3 तासापासून आंदोलन सुरू आहे. गुन्हेगारांना पकडलं गेलेलं नाही आणि पैसे वाटप सुरू आहे. ही पुण्यातली परिस्थिती, उर्वरित महाराष्ट्राचं माहीत नाही. सत्ताधारी सगळ्या उमेदवारांचं 200 प्लस कोटीचं बजेट आहे, 200 कोटी, मग 225 होतात, 250 होऊ शकतात, किती होऊ शकतात. आणि कोरोना काळात माजी महापौरांनी प्रचंड पैसा खाल्लेला आहे आणि मग पक्षांनी पण 100-100 कोटी दिलेले आहेत. ते कुठल्या पक्षांनी कुणाला दिलेत आणि पोलिसांना किती सापडतेत, आपल्या शासनाच्या तिजोरीत किती जमा होतेत, हे फक्त आपल्याला पाहायचंय. आपण मात्र जागरूक नागरिक म्हणून या सगळ्या प्रक्रियेकडे पाहायचंय आणि लोकशाही मजबूत करण्यासाठी चुकीचं जे काही कामं करतील अशांना बाजूला सारून योग्य व्यक्तीलाच मतदान करायचंय. ते कोणाला करायचंय, काय करायचंय, घटनात्मक चौकटीनं आपल्याला सांगितलंय की आपण समजून घेतलं पाहिजे. पण मित्रांनो बघा, बाकी पैसे, उमेदवार, पक्ष हे बाजूला ठेवा, नीतिमत्ता आणि प्रामाणिकपणा ही गोष्टी आता राहिलेल्याच नाहीत. नीतिमत्ता एवढी घाणेरडी झाली, गोरगरिबांच्या सर्वसामान्यांच्या मुंड्या मोडून मुरगळून त्यांच्या म्हणजे पाय देऊन वर येणारी जमात आहे, ती कधी कोणाचं ऐकते का हो? शेवटी तुम्ही हजारो कोटीचे मालक असाल, संतोष शिंदेकडे हजारो कोटी रुपये आले, शेवटी त्या पैशाचा उपयोग काय आहे मला सांगा बरं. जगण्यासाठी जेवढा उपयोगी आहे तेवढाच, बाकीच्यांचं काय? आणि समजा तुम्ही आज आहेत, उद्या नसेल तर काय करता त्या पैशाचं? मागच्यांना द्यायचं फक्त, एवढाच काय आहे तो विषय. त्याच्यापेक्षा सन्मानाने जगलं, अभिमानाने वागलं आणि एक विचारांची शिदोरी पुढं देऊन गेलं, आयुष्यभर तुम्हाला समाज हा डोक्यावर आणि डोक्यात आणि मनामध्ये घेऊन फिरल. गेलेल्यांच्या किती आठवणी काढतात हा संशोधनाचा विषय.
फक्त त्यांच्या स्मृतिदिना दिवशी रडतात आणि श्राद्धाला दुसऱ्यांदा खाऊ घालतात. याच्या पुढे काय होतंय बरं, ते किती वर्ष खाऊ घालतायत? सगळं सगळ्यांना माहीत असतं, पण पैशाचा लोभ आणि पैशाचा हव्यास इतका आहे लोकांना. राजकारणात यायचं, पैसे कमवायचे, लूट लूट लुटायचं, ईडी मागं लागले की सगळं घालवायचं आणि घाबरून शेपूट घालून घरात बसायचं, ही अवस्था आहे. मग एखादा नेता ब्लॅकमेल करतो, मागं भोंगा लावतो आणि मग त्याचे जाऊन तळवे चाटायचे, सरेंडर व्हायचं आणि मग हा पक्ष सोडून त्या पक्षात जायचं. कालच एका नेत्याने सांगितलं ना की माझ्या मानगुटीवर सुरू होती, जशी बोकडाच्या किंवा कोंबडीच्या त्या चिकन मटनवाल्याच्या म्हणजे दुकानात गेले तुम्ही आणायला तर तुम्हाला तिथं ते कापताना सुरी ठेवतो, सांग तुला भाजपमध्ये यायचंय का महाग लावू ईडी, असं तो म्हणतो का? नाही. तो खाटीक काय म्हणतो, मी कापणार आहे कारण मला ह्याचे पैसे मिळणार आहे. पण भ्रष्टाचारी लोकांचं काय? भ्रष्टाचारी लोकांच्या बरोबर ठेवली जाते, ती पैशाच्या बंडलची असते आणि पैशाची नोट जर कडक असेल तर ती बोट अशी कट करते बरं का, लक्षात ठेवा आयुष सर. आणि मग ही जर सगळी परिस्थिती असेल आणि ही जर सगळी अवस्था असेल तर काय करायचं त्या पैशाचं? चव्हाण साहेब, हा महाराष्ट्र चव्हाणांचाच आहे. पहिले मुख्यमंत्री पण चव्हाण होते, ते कोण होते काय होते पण तुमचं आडनाव एक आहे. धर्मनिरपेक्ष देशात राहतोय आपण आणि कायदा आपल्यासाठी सर्वोच्च आहे. मतदान तुम्हाला सत्सग विवेक बुद्धीनं ज्याला करावं वाटतं त्याला करायचंय. लोकशाही वाचवणारे, संविधान वाचवणारे, देश वाचवणारे, महाराष्ट्र वाचवणारे आणि देशात संविधान जे संपवण्याची भाषा करतायत त्यांना नाही मतदान करायचं, जे संविधान वाचवणारे त्यांना मतदान करायचंय. आणि सगळ्यात महत्वाचं, जे पैशावर विकले जाणार आहेत, बंडखोर आहेत, गद्दार आहेत, त्यांच्यापासून पण सावध राहायचंय. आणि जे कोणी बंडखोरी गद्दारी करणारे आणि पाठिंबा देत आहेत त्यांच्याशी सुद्धा संबंध ठेवायचा नाही, प्रामाणिक लोकांशी. मग तुम्हाला ठरवा कुणाला मतदान. शेवटी मतदार म्हणून तुमची नैतिक जबाबदारी जास्त आहे. संतोष शिंदे सांगतोय म्हणून तुम्ही मतदान करणार आहे असं होणार नाही. पण लोकांची अपेक्षा काय, पैसे घेऊनच मतदान करणारे असतील तर मग त्यांनी लोकशाहीच्या गप्पा काय मारायच्या? ते कधी असतात? ज्यावेळेस त्यांच्या घरावर काय बुलडोजर येईल, ज्यावेळेस काही संकट येतील, नैसर्गिक आपत्ती येतील, किंवा आम्ही अशा गोरगरीब म्हणून राहतो, स्लममध्ये राहतो, तिकडं म्हणजे खड्ड्यात राहतो, डोंगरावर राहतो आणि आमचं सगळं वाहून गेलं, मग त्यावेळेस तो आमदार खासदार त्यांच्याकडे कधी जात नाही. त्याला माहिती आहे त्या वस्त्यांमध्ये लय पैसे वाटलेत.
आणि चांगल्या इमारतीतले लोक सुद्धा पैसे घेत आहेत. त्याच्यामुळे पैशाला जात, धर्म, पंथ काही नसतो. ही अशा म्हणजे टोकाला येऊन निवडणूक थांबलेली. आजपर्यंत जे ज्येष्ठ आहेत त्यांनी हजारो निवडणुका अनुभवल्या असतील. हजारो निवडणुका याच्यासाठी म्हटलं म्हणजे आयुष्य किती असतं, 5 वर्षाचा कार्यकाळ हा जरी लक्षात असला तरी पुस्तकातून आपण वाचलेलं आहे की तुम्ही कितीही अनुभव असला तरी हा अनुभव मागच्यापेक्षा फार वेगळा आहे. आणि खरंच आत्ताच्या निवडणुका तुम्हाला एक वैचारिक टर्न देणार आहेत. ज्यांनी 10 वर्षात सुडाचं राजकारण केलंय, कपटी राजकारण केलंय, घाणेरडं राजकारण केलंय, जातीवादी आणि मनुवादी राजकारण केलंय, त्यांना आता घरी पाठवण्याची वेळ आलेली आहे. आता तुम्ही ठरवा काय करायचं. आणि ज्यांना खरंच हा महाराष्ट्र वाचवायचा आणि म्हणजे पुरोगामी विचारधारा या राज्याचा मुख्य कणा आहे. पुरोगामी पुरोगामी तुम्ही पण वैतागला असाल माझ्या, मी सतत म्हणत असतो, पण हा महाराष्ट्रच त्या विचारांचा आहे. आपल्या घरातले, आपल्या कुटुंबातले, आपले आई वडील आयुष्यभर कष्ट करत आलेत, परंतु त्यांनी त्यांचा स्वाभिमान टिकवलाय, त्याला म्हणायचं स्वाभिमानी महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र. आज तो बदनाम केला जातोय, हेही लक्षात ठेवा. I am speaking Marathi. आणि मग ही जी काही सगळी पद्धत आहे, ही जी सगळी काही व्यवस्था आहे, ही जाणीवपूर्वक तशाच पद्धतीनं आहे. फकीर शान में आया और झोली लेके भाग गया. 24-24 तास हमारा नेता काम करताय, सगळं झूट आहे. इलेक्ट्रॉल बॉन्ड प्रकरणामध्ये सगळं समोर आलंय की कसं मूर्खात काढलं आणि कसं पक्षाला सगळा माल गोळा केला आणि निवडणूक रोख्यांच्या निमित्ताने कसं हजारो 6,000 कोटी गोळा केलेत. 24-24 तास याच्यासाठी काम केलं काय? हा सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे, संशोधन करण्यासारखी गोष्ट आहे, अजिबात विसरू नका. प्रचाराच्या तोफा नक्कीच थंडावल्यात. आता विचार करण्यासारखीच गोष्ट आहे, पण ती कशाची, कधी? आम्हाला आमचं अस्तित्व, आमच्या सामाजिक, राजकीय आणि वैचारिक भूमिका आणि भावना जर मुरदाड झाल्या असतील तर आम्ही निवडणुकीकडे कशा नजरेने पाहतोय, आपला चष्मा काय सांगतोय, हे पण तितकंच महत्वाचं आहे. बऱ्याच जणांना राजकारण आवडत नाही, पण मतदान करायचंय ना दादा तुला.
ताई, तुम्ही राजकारणापासून अलिप्त आहे, तुम्ही कुटुंब संसार याच्यात व्यस्त आहेत, पण तुम्ही या देशाच्या मतदार राजा अशा आहात. देशाचा प्रधानमंत्री ठरवण्याची ताकद तुमच्या एका मतामध्ये आहे, मतदानामध्ये आहे. फक्त आम्ही आमचे हक्क अधिकार विसरलो आणि चुकीच्या लोकांच्या संपर्कात आल्यामुळं काही तथाकथित घाणेरड्या विचाराची मंडळी अंधभक्त म्हणून जमातीच्या रूपाने सगळ्यांची दिशाभूल करतायत किंवा टंगड्यात टंगडे घालण्याचं काम करतायत. आणि त्यांनी असे घाणेरडे नेते तयार केलेले आहेत जे फक्त फक्त आणि फक्त सुडाचं राजकारण करतायत. त्यांच्यापासून आपल्याला महाराष्ट्र वाचवावा लागेल, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. खरं तर ज्यांच्या 2 टप्प्यात 3 टप्प्यातल्या निवडणुका झाल्यात त्यांचा सुद्धा निकाल येईल. तिथं सुद्धा पैशाचा महापूर पडलेला आहे, जुमलेबाजी भरपूर झालेली आहे, जातीवादी प्रकरणं उकरून काढलेलीच होती. शेवटी हार लक्षात आली, 400 पारचा बाजार उठला, 200 पार सुद्धा होऊ शकत नाहीत. अशा वेळेस त्यांनी हिंदू मुस्लिम मुद्दा आणला, रडावं लागलं. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज आम्हाला या देशाला सक्षम हा देश पुढे घेऊन जाणारा आणि 10 वर्षात GDP घसरला, रुपया घसरला आणि मग महागाई प्रचंड आली, बेरोजगारी, घाणेरडं एकमेकां नेत्यांना, पक्षांना आणि आपल्या मराठी माणसाला संपवण्याचं जे राजकारण झालं होतंय, भविष्यात सुद्धा होईल, ते जर वाचवायचं असेल तर फार भयानक गोष्ट आहे. का महाराष्ट्र वाचवायचा? 2-5 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी काळा पैसा परदेशातून आणायच्या गप्पा होत्या, नोटबंदी झाली, लुटलं देशाला, नंतर महागाईनं बी इतर गोष्टी नाही. आणि काल परवा SBI असेल किंवा इतर ज्या म्हणजे केंद्रीय एजन्सीज मार्फत ज्या संस्था आहेत, सेंट्रल गव्हर्नमेंट अंतर्गत सरकार पुरस्कृत ज्या आहेत, त्या सुद्धा भिकेला लावायचं काम केलं. माननीय सुप्रीम कोर्टाने फक्त SBIला एक पत्र लिहिलं आणि सांगितलं, जे काही निवडणूक रोखे तुमच्याकडे आलेत, इलेक्ट्रल बॉन्ड्स, त्याची आम्हाला विस्तृत नावासहित अमाऊंट सहित यादी द्या आणि किती हजार कोटीचा घोटाळा आहे. 6,000 कोटीचा घोटाळा जर एका SBI मधून एका इलेक्ट्रल बॉन्ड प्रकरणातून सरकारच्या पक्षाच्या तिजोरीमध्ये आला असेल, अदानी अंबानी तो झाकी है, इलेक्ट्रल बॉन्ड बहुत बाकी है. या देशाच्या अर्थमंत्री आहेत, त्यांचे मिस्टर, त्यांचे पती प्रभाकरन साहेब जे अर्थतज्ञ आहेत, ते असं म्हणतात, नुसता महाराष्ट्रात आणि भारतात घोटाळा नाही, तर जगातला सगळ्यात मोठा हा इलेक्ट्रल बॉन्डचा घोटाळा आहे, ज्या घोटाळ्याला मोदी गेट असं नाव दिलंय त्यांनी.
देशाच्या अर्थमंत्र्याचा नवरा, ज्या अर्थमंत्र्याकडे पैसे नाहीत म्हणून त्या निवडणूक लढल्या नाहीत, पण मोदी साहेबांनी त्यांना तिकीट दिलं नाही, हा साधा सरळ विषय. तुमच्या इथल्या लोकसभेच्या उमेदवाराला जर पक्षाने 100 कोटी दिले असतील, मग निर्मला सीतारामन यांना निवडणूक लढवायला त्यांचा पक्ष फंडिंग पुरवणार नाही का? सगळेजण असे मस्त येड्यात काढतात भारतातल्या लोकांना, महाराष्ट्रातल्या लोकांना, आणि तुम्ही आम्ही सगळे आपण सहज वेड्यात निघतो आणि त्यांचं फावतंय, हा महत्वाचा विषय. आणि या सगळ्या पद्धतीनं धर्मांध घाणेरडी जी काही विकृत विष पेरणारी मंडळी आहे, ह्यांचे मित्र सगळ्या धर्माचे असतात. ह्यांच्या घरात दारात आणि आसपास ज्या धर्माचा म्हणजे हिंदू मुस्लिमाचा द्वेष करायला लावणार, ह्यांना गरजच नाही ना तरी करायला लावणार, पण त्यांच्या घरातला त्यांच्या देवाचा हार सुद्धा एखाद्या मुस्लिमांकडून येत असतो. मंदिराच्या बाहेर त्याचेच हाराचे दुकान असतात. ह्यांच्या घरात काही म्हणजे जावळाचा कार्यक्रम असेल, तो जो जावळाला जर ह्यांच्या बोकड किंवा कोंबडी असेल तर ती कट करायला सुद्धा मुस्लिम ह्यांना तिथं चालणार, पण इकडं मात्र द्वेष करणार. बरं, जर मुस्लिम भारतातलेच असतील आणि भारताचे नागरिक असतील, द्वेष कशाला करता? धार्मिक विद्वेष पसरू नका, आपण असं रोज सांगतोय. पण त्यांना धर्माच्या नावावर राजकारण करायचंय म्हणून ते हिंदू मुस्लिम करतात. बांधवांनो, धार्मिक वाद लावलाच नाही पाहिजे, मग तो कुठल्याही जातीचा आणि धर्माचा असू दे. जातीय आणि धार्मिक वाद हा तुमच्या माझ्या देशाला पाठीमागे घेऊन जाणार आहे, जे 10 वर्षात झालेलंच आहे. आणि याच्यावर राजकारण सुरू आहे. तुमच्या मूळ मुद्द्यावर एकही नेता बोलत नाही, सत्ताधारी नाही, विरोधक नाही, आणि बिनशर्त पाठिंबा देणारा आणि महाराष्ट्राला सरळ करणारा नेता सुद्धा काही करू शकत नाही. सगळे बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया इथंच येऊन टेकलेले आहेत. का? तर त्यांनाही ही सगळी व्यवस्था चालवायची ना. ही आत्ताची परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर समाजाला, देशाला, तुम्हाला आम्हाला, विचारांना आणि कर्तृत्वाला आणि अस्मितेला जर खोटारडेपणाने हे वागत असतील तर हे सगळं प्रकरण डेंजर आहे, हे विसरू नका. म्हणून आजची रात्र उद्या मतदानाची ही जरी मोठी रात्र असेल किंवा उद्या अजून 5व्या 6व्या 7व्या टप्प्यापर्यंत मतदान होणार आहे, माझी हात जोडून विनंती, जागृत राहा. आणि मी जे आत्ता बोललोय हे अख्ख्या महाराष्ट्रासाठी लागू होतंय. जमलं तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, सबस्क्राईब करा, मोठ्या व्हिडिओ पाहत चला आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जागे झाले पाहिजे, तुम्ही पेटून उठले पाहिजे आणि तुम्ही संवैधानिक मार्गाने आपला कायदा अजून मजबूत करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. तरच डॉक्टर आंबेडकरांना त्यांनी घालून दिलेल्या ज्या काही संवैधानिक तुम्हाला सोयी सवलती आणि नियम असतील याचा सुद्धा त्यांना परत अभिमान वाटेल, हे लक्षात ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. पण शेअर करा जास्तीत जास्त.